Pune जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरातील कासारवाडी या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
पवना नदी किनारी असलेले जागृत शिवालय सूर्य महादेव मंदिर इथं महाशिवरात्री निमित्त गेले 2 दिवस चाललेल्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी सकाळपासनं नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर मंदिरामध्ये सकाळी 9 वाजल्यापासून खिचडी आणि केळी तसंच दूध देऊन सर्व शिवभक्तांना रात्री 10 वाजेपर्यंत अंदाजे 15,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला होता. संध्याकाळी 7:30 वाजता पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष माननीय शंकरशेठ जगताप यांच्या शुभ हस्ते भगवान शिवशंकराची महाआरती करण्यात आली. तसंच महिला दिनाचं औचित्य साधून नगरसेविका सौ सुजाताताई पलांडे, गोंडरुबे गावच्या सरपंच सौ निशाताई सावंत आणि सर्व महिलांच्या शुभ हस्ते श्रीरामाची महाआरती करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक दत्तात्रय लांडगे, किरण मोटे, अभिमन्यू दहितुले, अनिकेत काटे, नाट्य निर्माते विजय जोशी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माननीय आरोग्याधिकारी प्रकाश जवळकर, पुणे शहराचे स्वराज्य संघटनेचे सरचिटणीस आणि प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रतन लांडगे, MAHARASHTRA राज्य वैद्य मापन शास्त्राचे सदस्य श्री भाऊसाहेब लांडगे, पवना सहकारी बँकेचे संचालक श्री जितेंद्र लांडगे, भैरवनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष रवींद्र लांडगे, उद्योजक तातासाहेब सातपुते, सनी धर्मशाळे, नॉनीसिंग चावला, महेश बिरदवाडे, युवा नेते विनोद परांडे, गणेश सावंत तसंच सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव लांडगे, दशरथ लांडगे, परशुराम लांडगे, ॲडव्होकेट बबनराव बवले, रवींद्र सातव, नवीन लायगुडे तसंच सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.